कुरुंदवाड पालिकेचे मुख्याधिकारी आशिष चव्हाण व महिला अधिकारी यांच्या संभाषणाच्या ऑडिओची क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर कुरुंदवाड शहरामध्ये दुसऱ्या दिवशी मोठा तणाव निर्माण झाला. गावातील सर्वपक्षीय पदाधिकारी आणि नागरिकांनी कुरुंदवाड नगरपालिकेसमोर एकत्रित जमून मुख्याधिकारी आशिष चौहान यांच्या विरोधात घोषणाबाजी करत त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याची धिंड शहरातून काढण्यात आली. दरम्यान यावेळी शहरात मोठं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी शहरातील प्रमुख मार्गावरून निषेध नोंदवत सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी नागरिक नगरपालिकेसमोर एकत्र जमले. यावेळी बोलताना दयानंद मालवेकर म्हणाले, कुरुंदवाडची बदनामी करण्याचा घाट घातलेल्या अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना कायमचं निलंबित करणं गरजेचं आहे. व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिपमध्ये भ्रष्टाचाराचा संपूर्ण उल्लेख झालेला आहे. इतकेच नव्हे तर कुरुंदवाड शहरामध्ये अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न मुख्याधिकारी करत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. यावेळी राजू आवळे, सुनील कुरुंदवाडे, महिपती बाबर, सरफराज जमादार यांनीही मुख्याधिकारी आशिष चौहान यांच्या व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिपविरोधात संतप्त भावना व्यक्त केल्या. दरम्यान यावेळी सर्वानुमते येत्या 4 दिवसात मुख्याधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल न झाल्यास कुरुंदवाड पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून बेमुदत गाव बंद करण्याचा इशारा देण्यात आला. तसेच सोमवारी कुरुंदवाड शहरातील सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी नागरिकांच्या वतीनं जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देणार असल्याचं सांगितलं. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, पिंटू नरके, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रमुख तानाजी आलासे, अभिजित पवार, शाहीर आवळे, दीपक पोमाजे, प्रफुल्ल पाटील, सुरेश बिंदगे, स्वाभिमानीचे किरण गावडे, भाजपचे राजू फल्ले, सुदर्शन माळी, उमेश कर्नाळे, रघु नाईक, महेश जाधव, आयुब पट्टेकरी, नझीर मखमल्ला, अर्शद बागवान आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.